नमस्कार. आज आपण एका अशा सिद्धांतावर बोलणार आहोत ज्याने शंभर वर्षापूर्वी कामाच्या दुनियेत अक्षरशः क्रांती घडवली. आणि गंमत म्हणजे त्याचा प्रभाव आजही आपल्या ऑफिसपासून ते अगदी शाळांपर्यंत जाणवतो. हो, आपण बोलतोय फ्रेडरिक विन्स्लो टेलर यांच्या वैज्ञानिक व्यवस्थापन सिद्धांताबद्दल. अच्छा, एक प्रश्न आहे. व्यवस्थापन म्हणजे मॅनेजमेंट ही एक कला आहे की विज्ञान? हाच तो प्रश्न आहे ज्याचं उत्तर टेलर यांनी शंभर वर्षांपूर्वी शोधायला सुरुवात केली. आणि खरं सांगायचं तर हा प्रश्न आजही तितकाच महत्त्वाचा आहे.
चला, थोडं इतिहासात डोकावूया. कल्पना करा शंभर वर्षांपूर्वीच्या एका कारखान्याची, जिथे फक्त गोंधळ आहे, कामाची कोणतीही ठरलेली पद्धत नाही, प्रत्येकजण आपल्या अंदाजाने, अनुभवाने काम करतोय. आणि यात होतंय काय, तर मौल्यवान वेळ आणि संसाधने दोन्ही वाया जात आहेत. हीच ती परिस्थिती होती जिला बदलण्याची गरज होती.
आणि ह्या सगळ्या गोंधळाला एका वैज्ञानिक शिस्तीत बांधण्यासाठी पुढे आले एक अमेरिकन अभियंता, फ्रेडरिक विन्स्लो टेलर. त्यांनी ठामपणे सांगितलं की व्यवस्थापन हे केवळ अनुभवावर किंवा अंदाजावर नाही, तर ते विज्ञानावर आधारित असायला हवं. म्हणूनच त्यांना वैज्ञानिक व्यवस्थापनाचे जनक म्हणून ओळखलं जातं.
तर कोण होते हे एफ डब्ल्यू टेलर? ते फक्त एक इंजिनियर नव्हते, तर एक संशोधक होते. मिडवेल आणि बेथलेहेमसारख्या मोठ्या स्टील कंपन्यांमध्ये काम करताना त्यांनी कामाच्या ठिकाणी अक्षरशः शेकडो प्रयोग केले. आणि या प्रयोगांमधूनच जे काही महत्त्वाचे निष्कर्ष निघाले, ते त्यांनी एकोणीसशे अकरा साली प्रिन्सिपल्स ऑफ Scientific Management या आपल्या प्रसिद्ध पुस्तकातून जगासमोर मांडले. मग हे वैज्ञानिक व्यवस्थापन म्हणजे नेमकं काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर कामाच्या प्रत्येक लहान सहान भागाचा वैज्ञानिक पद्धतीनं अभ्यास करायचा आणि त्यातून उत्पादकता वाढवण्याचा सर्वोत्तम मार्ग शोधायचा. हा सिद्धांत व्यवस्थापनाला अनुभवावर आधारित कला नाही, तर एक अचूक विज्ञान मानतो.
टेलर यांच्याच शब्दात सांगायचं झालं तर व्यवस्थापन म्हणजे तुम्हाला नक्की काय काम करून घ्यायचं आहे हे जाणून घेणं आणि ते सर्वोत्तम व सर्वात स्वस्त पद्धतीने करून घेणं. त्यांचा उद्देश अगदी स्पष्ट होता, जास्तीत जास्त कार्यक्षमता कमीत कमी खर्चात.
चला तर मग या सिद्धांताच्या मुळाशी जाऊया. त्याची चार मुख्य तत्व समजून घेऊया. ही तत्व म्हणजे जणू काही कामाचं विज्ञान तयार करण्याच्या चार महत्त्वाच्या पायऱ्याच आहेत.
टेलरच्या सिद्धांताचा संपूर्ण पाया या चार तत्वांवर उभा आहे. पहिलं, अंदाजाऐवजी विज्ञान. म्हणजे काय, तर कामाच्या जुन्या अनुभवाच्या पद्धती सोडून द्या आणि प्रत्येक कामाचा अभ्यास करून सर्वोत्तम पद्धत शोधा. दुसरं, योग्य कामासाठी योग्य व्यक्तीची निवड करा आणि तिला सर्वोत्तम ट्रेनिंग द्या. तिसरं, व्यवस्थापन आणि कामगारांमध्ये संघर्ष नको, तर सुसंवाद हवा. दोघांनी एकमेकांना भागीदार मानायला हवं. आणि चौथं, वैयक्तिक स्वार्थापेक्षा टीमवर्कला महत्त्व द्या, कारण यश हे सर्वांच्या सहकार्यानेच मिळतं.
पण ही तत्व फक्त कागदावरची नव्हती. ती प्रत्यक्षात आणण्यासाठी टेलर यांनी काही जबरदस्त तंत्रसुद्धा विकसित केली. चला बघूया ती कोणती होती. यातले दोन सर्वात प्रसिद्ध तंत्र म्हणजे टाइम स्टडी आणि मोशन स्टडी. टाइम स्टडी म्हणजे स्टॉपवॉच वापरून प्रत्येक कामासाठी एक प्रमाणित वेळ ठरवणं, तर मोशन स्टडी म्हणजे कामगाराच्या अनावश्यक हालचाली कमी करणं. समजा एखादा कामगार वस्तू उचलण्यासाठी सारखा खाली वाकतोय, तर ती वस्तू त्याच्या जवळ ठेवणं, जेणेकरून त्याचा वेळ आणि शक्ती दोन्ही वाचतील. सोपं आहे ना?
ही टेलर यांची एक क्रांतिकारी कल्पना होती, कार्यात्मक फोरमनशिप. त्यांचं म्हणणं होतं की एकच सुपरवायझर सगळ्या कामांमध्ये तज्ज्ञ असू शकत नाही, म्हणून त्यांनी कामाची विभागणी केली. इथे बघा, नियोजनासाठी वेगळे एक्सपर्ट्स आणि प्रत्यक्ष उत्पादनावर देखरेख करण्यासाठी वेगळे एक्सपर्ट्स. उद्देश एकच होता, प्रत्येक कामात अचूकता आणि स्पेशलायझेशन आणणं. यासोबतच कामासाठी प्रमाणित अवजारं वापरणं आणि जे जास्त काम करतील त्यांना जास्त पगार देणं यासारखी तंत्रही होती. पण या सगळ्यात महत्त्वाचं होतं मानसिक क्रांती घडवून आणणं. याचा अर्थ व्यवस्थापन आणि कामगार यांनी एकमेकांकडे शत्रू म्हणून नाही, तर एकाच ध्येयासाठी काम करणारे सहकारी म्हणून पाहावं.
आता प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात. टेलरच्या सिद्धांताने कार्यक्षमता तर प्रचंड वाढवली, पण मग मानवी घटकाचं काय झालं? चला तर या सिद्धांताचे फायदे आणि तोटे दोन्ही पाहूया.
फायदे तर अगदी स्पष्ट होते. उत्पादन वाढलं, कंपन्यांचा नफा वाढला आणि कामगारांना जास्त पगारही मिळू लागला. पण दुसरीकडे ह्या सिद्धांताने माणसाला जणू यंत्राचा एक भागच बनवलं. कामगारांच्या भावना, त्यांची सर्जनशीलता आणि मानसिक आरोग्याकडे साफ दुर्लक्ष झालं. त्यामुळे कामाचा ताण वाढला आणि अनेक ठिकाणी कामगार संघटनांनी याला कडाडून विरोध केला.
पण टेलरचा प्रभाव फक्त कारखान्यांपुरता मर्यादित राहिला नाही. तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल, पण त्याची तत्व आज शिक्षण क्षेत्रातही वापरली जातात.
कधी विचार केलाय का की आपल्या शाळांमध्ये ठराविक वेळेचेच तास का असतात? किंवा अभ्यासक्रम आणि परीक्षा पद्धतीत जवळपास सारख्याच का असतात? ह्यामागे कुठेतरी टेलरच्या सिद्धांताचा प्रभाव आहे. शिकवण्याच्या पद्धतीत कार्यक्षमता आणणं, शिक्षकांची योग्य निवड आणि प्रशिक्षण, आणि प्रशासन, शिक्षक, विद्यार्थी यांच्यात सहकार्य निर्माण करणं, हे सगळं वैज्ञानिक व्यवस्थापनाचंच प्रतिबिंब आहे.
तर या सगळ्याचा निष्कर्ष काय? टेलर यांनी व्यवस्थापनाला परंपरेवर चालत आलेल्या एका कलेतून बाहेर काढलं आणि त्याला तर्क, निरीक्षण आणि प्रयोगावर आधारित विज्ञानाचा दर्जा दिला. हेच त्यांचं सर्वात मोठं आणि महत्त्वाचं योगदान आहे. टेलर यांच्या सिद्धांताचा सार या एका वाक्यात दडलेला आहे: योग्य माणूस, योग्य काम, योग्य पद्धत आणि योग्य साधने. त्यांच्यावर टीका झाली असली तरी कार्यक्षमतेचा हा विचार आजही व्यवस्थापनाचा एक अविभाज्य भाग आहे. खरा प्रश्न हा आहे की टेलरने दाखवलेल्या कार्यक्षमतेच्या मार्गावर चालताना आपण माणुसकी कशी जपणार, यावर विचार करायला हवा.